नमस्कार मित्रांनो, हा आहे तो पावनगडावरील बुरुज. पावनगडावरून आपण खाली पाहिले तर आपल्याला घनदाट असे जंगल दिसते आणि त्या जंगलामध्येच एक छोटासा पाण्याचा तलाव किंवा विहीर आहे. तिकडं आपल्याला जाता येणार नाही. तर वरून हे दृश्य अतिशय लोभनीय दिसतं. आपल्या दृष्टीच्या समोरच आपल्याला ढग दिसतात. ढगाच्या छायेखाली वसलेली छोटी छोटी गावे आपल्याला दिसत आहेत. पन्हाळा गड हा सभोवतालच्या डोंगरापैकी सर्वात उंच असा डोंगर आहे, कारण की इथून आपण दूरवरती जरी नजर मारली तरी आपल्याला सर्व चित्र स्पष्ट दिसते. आपण जिथंपर्यंत पाहत जाऊ तिथंपर्यंत आपली नजर जाते. कोणताही डोंगर आपल्या नजरेच्या आडवा येत नाही. तर मित्रांनो, आता आपणाला जायचं आहे त्या बुरुजावरती. बुरुजाच्या खाली आपण पोचलेलो आहोत, पण बुरुजावरती जाण्यासाठी आपल्याला मार्ग शोधायचा आहे. हे पहा, खंदक आहे जे शत्रूवरती हल्ला करण्यासाठी त्या काळी केले असणार आहे. आणि आपण आता वाट शोधूया वरती जाण्यासाठी. एकदम सावधपणे चालायला लागते, कारण की इथले सगळे दगड आहेत ते खिळखिळे झालेले आहेत, त्यांना भेगा पडलेल्या आहेत. तर हां, इथून आपण वर जाऊ शकतो. एकदम सावध पद्धतीने आपल्याला वर जायला पाहिजे. या छोट्याशा वाटेवरून आपण वर जाऊया. इथं पहिल्या पायऱ्या असणार आहेत, परंतु त्या पायऱ्या कालवश ढासळलेल्या आहेत. इथून आपण वर पोचलो. ओके. तर मित्रांनो, फायनली आपण रस्त्यावरून पन्हाळ्याकडे येताना जो स्टार्टिंगला जो बुरुज दिसतो त्या बुरुजावरती आपण पोचलेलो आहोत. आणि इथून जो नजारा दिसतो तो एकदम अद्भुत असा आहे. खूप आनंद झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेमुळे आज ही भगवा ध्वज या पन्हाळगडावरती फडकत आहे. आणि आपण आजूबाजूला पाहू शकता की अतिशय सुंदर असा परिसर आपल्याला दिसत आहे. आणि ढगाच्या एकदम जवळ आपण पोचलेलो आहोत. आणि आसपासचा परिसर एकदम छोटा होऊन जातो, घरे लहान दिसतात आणि आपण अतिशय उंच ठिकाणी आलो आहोत याची अनुभूती आपल्याला मिळते. शिवरायांच्या पावन स्पर्शाने पावन झालेला हा पावनगड आहे आणि अतिशय विलोभनीय अशी दृश्य या पावनगडावरून आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण या पावनगडास जरूर भेट द्या. जय शिवराय, जय शंभूराजे.